आपल्या इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप विषयामधल्या बुद्धिमत्तेमध्ये आपण आज पाहत आहोत पहिला घटक आकलन आणि त्या आकलनामधला पहिला उपघटक सूचनापालन. या सूचनापालन या उपघटकाच्या प्रश्नाकडे जाण्याच्या पूर्वी आपल्याला काही मराठी विषयाची महत्त्वाची माहिती जाणून घ्यायची आहे, जी की आपण अगदी इयत्ता पहिलीपासून अभ्यासलेली आहे, परंतु आता त्याच्याकडे थोडंसं बारकाईनं बघून लक्षात ठेवण्याची गरज आहे. ते म्हणजे आपल्या मराठीमध्ये स्वर कोणते आहेत, स्वरादी कोणते आहेत, व्यंजनं कोणती आहेत आणि संयुक्त व्यंजनं कोणती आहेत, हे आता आपण थोडक्यात समजावून घेणार आहोत. आपण चौदा खडी लिहितो नाही का? अगदी इयत्ता पहिलीपासून आपण चौदा खडी लिहितो. ती चौदा खडी म्हणजेच आपले आहेत स्वर. स्वरांपासूनच आपली चौदा खडी तयार होते. मग हे कोणते कोणते स्वर आहेत? तर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ऐ, अ, ओ आणि औ. किती झाले रे? आधीच म्हणलं मी चौदा खडीमध्ये आपण वापरतो, म्हणजे हे सगळे किती आहेत? स्वर आहेत चौदा. त्यानंतर स्वरादी अम आणि आहा किती झाले? दोन स्वरादी आहेत आपले. त्यानंतर आपली व्यंजन. आता व्यंजन किती आहेत? तर सगळीच व्यंजन मी इथे लिहिलेली नाही, त्या व्यंजनाच्या ओळीतलं फक्त पहिलं अक्षर लिहिलंय, ह्याच्यामुळे आपल्याला सगळी व्यंजनं लक्षात ठेवता येतात. कशी? क, च, त, ट, प, य आणि श ही त्यांचे वर्ग आहेत. म्हणजे क वर्गातली कोणती व्यंजनं आहेत? क च्या नंतर ख, ग, घ हे कोणते आहेत? हे हा आहे क चा वर्ग नाही का? क, ख, ग, घ आणि ग हे क च्या वर्गातली व्यंजनं आहेत. आता च च्या वर्गातली कोण आहेत? म्हणजे स च्या लाईन मधली. च च्या नंतर श, ज, ज आणि हे ण आहे, ण अनुनासिक. ही झाली च च्या वर्गातली व्यंजन. त्यानंतर त च्या वर्गातली द आणि न ही झाली त च्या वर्गातली व्यंजन. त्यानंतर.
तर ट च्या वर्गातली ट, ठ, ड, ढ, न. हा झाला ट चा वर्ग. क, च, त, ट. आता प चा वर्ग पाहूया. प च्या वर्गात काय काय आहे? प, फ, ग आणि म. हा झाला प च्या व्यंजनाचा गट, प च्या वर्गातील. आता य वर्गात मध्ये य, र, ल, व आणि शहामृगाचं श. हा झाला य चा गट. आता श गटामध्ये कोण कोण आहेत? फ, ळ हे चार आहेत श च्या वर्गातील. एकूण सगळे मिळून व्यंजन किती झाले आपले? इथे पाच, पाच आणि पाच दहा, पाच पंधरा, वीस, पंचवीस, तीस आणि तीस आणि चार चौतीस. एकूण व्यंजन किती झाले आपले? चौतीस. आता पुढे आहेत आपली संयुक्त व्यंजन. संयुक्त व्यंजन म्हणजे दोन व्यंजन एकत्र येऊन बनलेलं एक व्यंजन म्हणजे संयुक्त. ते आहे क्ष आणि ज्ञ. हे दोन संयुक्त व्यंजन आहेत. ह्यांना संयुक्त व्यंजन का म्हणायचं ते थोडंसं लक्ष द्या. क्ष हे क, श, क, श आणि अ ह्यांच्यापासून काय बनलंय? क्ष. म्हणजे क आणि श पासून बनलंय, नाही का? क आणि श यांचा एकत्रित उच्चार काय? क्ष. क्ष. आधी क चा अर्धा उच्चार होतोय, नंतर श चा उच्चार होतोय आणि मग या दोघांचं मिळून काय झालंय? क्ष. म्हणून या क्षला काय म्हणायचंय? संयुक्त व्यंजन. या दोघांचं संयुक्त, संयुक्त म्हणजे काय? एकत्रित येऊन ते व्यंजन तयार झाले. क्ष हे क आणि श च संयुक्त व्यंजन आहे. तसं ज्ञ कुणाचं आहे? ज्ञ म्हणताना बघा, आधी आपण करतो द चा उच्चार, नंतर न आणि य. ज्ञ, द, न, य. द चा आणि न चा आपण अर्धवट उच्चार करतो आणि य चा पूर्ण करतो, ज्ञ. त्याच्यामुळं द, न, य या तीन व्यंजनापासून ज्ञ हे व्यंजन बनलेलं आहे. तर ही जी आपला मराठी भाषेचा अभ्यास आहे हा आपल्याला व्यवस्थित लक्षात घेणं गरजेचं आहे, जेणेकरून याच्यावरच आपल्याला जर काही प्रश्न विचारले तर ते शाब्दिक उदाहरणं आपल्याला वाचून समजपूर्वक सोडवता येतात. ती उदाहरणं कशी येणार आहेत ते आपण थोड्या वेळानं पुढे पाहणारच आहोत. या स्वर, स्वरादी, व्यंजन आणि संयुक्त व्यंजन यांच्यासोबतच तुम्हाला अजून दोन गोष्टींचा अभ्यास करायचा आहे, तो म्हणजे जोडाक्षर आणि Jod शब्द. बघा, आपण इयत्ता पहिलीपासून धडे वाचतो. बऱ्याचदा तुम्हाला घरचा अभ्यास दिलेला असतो की दिलेल्या पाठातील जोडाक्षरे लिहा किंवा Jod शब्द लिहा. तर आपल्याला जोडाक्षर आणि Jod शब्द हे एकच आहे असं वाटू शकतं, परंतु जोडाक्षर वेगळी आहेत, Jod शब्द वेगळे आहेत. ते कसे ते आता आपण पाहूया. पहिले आपण पाहूया जोडाक्षर कशाला म्हणायचं. बघा, ह्या नावातच आहे जोड अक्षर. दोन अक्षर जेव्हा एकमेकांना जोडली जातात त्यावेळेस जे बनतं ते काय असतं? जोडाक्षर. जसं की क अर्ध काढलंय, त्याला य जोडलं, काय तयार होईल? क्य. हे काय झालं? जोडाक्षर. क आणि य दोघं एकमेकांना जोडली गेली, एकच अक्षर तयार झालं, जोडाक्षर हे क्य. काय झालं हे? हे काय आहे? जोडाक्षर, Jod शब्द नाही. मग Jod शब्द कुणाला म्हणायचं नाही का? आता ह्याला जर जोडाक्षर म्हणत असू तर Jod शब्द कशाला म्हणायचं? जोडाक्षर म्हणजे काय? दोन अक्षरे एकमेकांना जोडली नाही का? अजून एक पाहूया आपण, म ला ह जोडलं, काय झालं? म. हे काय आहे? जोडाक्षर. क ला र जोडला आपण, काय झालं? क्र. हे काय आहे? जोडाक्षर नाही का? ही सगळी जोडाक्षर आहेत, परंतु कोणती जोडाक्षर नाहीयेत? तर ज्यावेळेस क ला आपण रू जोडतो तयार होतंय क्रू. हे रू अक्षर म्हणजेच व्यंजन नाही.
हे काय स्वर आहे नाही का? त्याच्यामुळं क ला जेव्हा रू जोडतो त्यावेळेस क्रू हे तयार होते, हे जोडाक्षर नाही. ज्यावेळेस दोन व्यंजन एकमेकांना जोडली जातात त्यावेळेस जोडाक्षर तयार होतात. एक व्यंजन आणि एक स्वर ज्यावेळेस जोडले जातात त्यावेळेस जोडाक्षर तयार होत नाही, त्यामुळं क्रू हे जोडाक्षर नाही. आलं लक्षात? व्यंजन जोडली गेली पाहिजेत. आत्ताच आपण स्वर आणि व्यंजन पाहिली. जसं की क ला ज्यावेळेस आपण आ लावतो काय तयार होतंय? का. ह्याला आपण जोडाक्षर म्हणतो का?
नाही.
कारण क ला काय लावलं, एक स्वर आपण जोडलाय. तसंच रू पण काय आहे? स्वरच आहे. पण रू जोडल्यावर आपण हे असं खाली गोल काढतो, क्रू होतं, मग आपल्याला वाटतं ते जोडाक्षर झालं की काय, ते जोडाक्षर नाही. ही गोष्ट आपण इथं लक्षात ठेवायला पाहिजे. आणि एकदा का आपल्याला जोडाक्षर समजली की मग आता आपण पाहूया की Jod Shabd म्हणजे काय. जसं जोडाक्षर मध्ये दोन शब्द आहेत, जोड अक्षर म्हणजे दोन अक्षर, दोन व्यंजने एकमेकांना जोडली की झालं जोडाक्षर. तसं Jod Shabd म्हणजे काय, तर जेव्हा दोन शब्द, दोन अर्थपूर्ण शब्द एकमेकांना जोडलेली असतात, एकच शब्द तयार होतो, त्यावेळेस तयार होतं Jod Shabd. मग कसे असतात हे Jod Shabd, तर बघा, भांडी कुंडी, ह्याच्यात दोन शब्द आहेत, एक म्हणजे भांडी आणि दुसरा कुंडी. हे शब्द आहेत, अक्षर आहेत का? नाही. भांडी हा एक शब्द आहे, कुंडी हा दुसरा एक शब्द आहे. हे दोन अर्थपूर्ण शब्द एकमेकांना जोडून लिहिले, काय तयार झालं? भांडी कुंडी. अजून एक पाहूया, पाला पाचोळा. याच्यामध्ये सुद्धा पाला हा एक शब्द आहे, पाचोळा हा एक दुसरा शब्द आहे. हे दोन शब्द एकमेकांना जोडले, काय तयार झालं? हा काय आहे? Jod Shabd. आता लक्षात आलं का तुमच्या, जोडाक्षर कुणाला म्हणायचं आणि Jod Shabd कुणाला म्हणायचं? आता इथून पुढच्या तासिकेमध्ये आपण परीक्षेमध्ये आपल्याला ह्या Suchanapalan घटकावर कशा प्रकारचे प्रश्न पडणार आहेत आणि ते कसे सोडवायचे ते आपण पाहूया.